औरवाड शिरोळ येथे गुटखा तस्करीचा पर्दाफाश, दोन आरोपींना अटक, बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिल्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई केली. दिनांक वीस सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर गणेशवाडी कुरुंदवाड रोडवर सापळा लावण्यात आला. त्यावेळी महिंद्रा बोलेरो कंपनीचा टेम्पो क्रमांक एम एच एक्कावन्न सी शून्य नऊ आठ अडवून त्यात अवैध गुटखा वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. टेम्पोचालक सचिन बबन कवलगे, वय तेवीस, राहणार रुई व महेश शिवाजी कोरवी, वय अठ्ठावीस, राहणार रुई या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या ताब्यातून केसरयुक्त विमल पान मसाला व तंबाखू असा सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे रुपयांचा गुटखा तसेच टेम्पो व इतर साहित्य मिळून एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना कुरुंदवाड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.